हाय, हॅलो, नमस्कार. मी अर्चना आपलं सर्वांचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आवडला तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सर्वांना. आम्ही कुठे आलोत बघा. तर मंडळी, आयुष्य जगताना खूप चढ उतार आपल्या आयुष्यात येत असतो, पण त्याच वेळेला आपल्याला ठाम आणि मजबूत राहणं प्रत्येक सिच्युएशनला गरजेचं असतं. कधी कधी काय होतं, आपली मानसिक स्थिती खूप खराब असते, मग त्यामागे कारणं कसेही असोत, घरातील वादविवाद असतील, नाहीतर आपल्या मुलांच्या स्वास्थ्याच्या समस्या असतील. एक वेळ घरातील वादविवाद आपण सहन करून ते इग्नोर देखील करून पुढे जाऊ, पण आपल्या मुलांच्या तब्येती ज्यावेळी बिघडतात त्यावेळी मात्र आपल्याला खूप गोष्टी सहन होत नाहीत आणि आपोआप आपण टेन्शनमध्ये जातो आणि खचूनसुद्धा जातो. भरपूर औषधं, जागरण, इकडे जा तिकडे जा, मुलांसाठी हे खायला करू की ते म्हणजे खातील, या सर्व गोष्टी आपण करत असतो आणि खूप साऱ्या गोष्टी आपल्या डोक्यात सुरू असतात. तर मंडळी, आमच्या बाबतीत पण सेम झालं, कारण पुण्यावरून आम्ही गावी आलो राहायला आणि शिव आणि अवनी सारखे आजारी पडत होते आणि खूप म्हणजे पडतायतच अजूनसुद्धा. त्यामुळं सा त्यांना वातावरण पण सूट होत नाही आहे आणि याचमुळे सगळं काही टेन्शन, मानसिक तणाव आला. म्हणूनच म्हटलं की थोडंसं डोकं आणि मन शांत करण्यासाठी आई जगदंबे आणि श्री महादेवाचं दर्शन घ्यायला आम्ही बाहेर पडलो. आणि म्हणतात ना, जास्त टेन्शन घ्यायचं नाही, बोर झालं की थोडं फिरून यायचं. तसंच माझं पण आहे. आणि कितीही मन शांत अशांत असू द्यात, मंदिरात गेलं की थोडा वेळ शांत बसून राहिलं की आपोआप मन शांत होतं. हीच एक पॉझिटिव्हिटी त्या मंदिरामध्ये असते. म्हणूनच आम्हीसुद्धा नाही का आज महादेव आणि श्री जगदंबेच्या मंदिरात गेलो होतो. मस्त असं जे आई जगदंबेचं दर्शन घेतलं आणि इथंच बघू शकता तुम्ही किती छान असा गणपतीसुद्धा बसवलेला आहे. अगोदर गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं आणि खूप छान सिंपल आणि छान असं डेकोरेशन पण होतं तिथं. बुके साईडला ठेवलेला आणि डे इलेक्ट्रिकल दिवा पण लावलेला होता तिथं. आणि न त्याच्यानंतर आई जगदंबेचं दर्शन घेऊन मस्त इथं श्री महादेवाचं सुद्धा मंदिर आहे. जिथं जिथं आई जगदंबेचं दर्शन असतं म्हणजे नाही का मंदिर असतं त्या ठिकाणी महादेवाचं सुद्धा असतं. कारण आई जगदंबा ही पार्वती नाही का माताचंच नाही का रूप असतं, म्हणूनच महादेवाचं मंदिरसुद्धा त्या ठिकाणी असतंच. बऱ्याच ठिकाणी असं बघितलेलं आहे म्हणून तर आणि ऐकलेलंसुद्धा आहे. तर आता छान असं दर्शन घेतलं आणि मस्त आजी पण भेटल्या होत्या तिथं, त्यांचं पण दर्शन वगैरे घेतलं आम्ही. आणि आता बाहेर पडलेलो आहोत इथून. तर शिव आणि पप्पा बाहेर उभं राहिलेत माझा वेट करत. थोडा वेळ मी मंदिरातच थांबले होते. आणि दर्शन घेतल्यानंतर ना खूप जास्त फ्रेश वाटत होतं मला. आणि आजूबाजूचा परिसर पण बघू शकता तुम्ही. पाऊस पडून गेल्यानंतर ना सगळीकडे असं हिरवंगार होतं बऱ्याच ठिकाणी, पण इकडे कसं असतंय उन्हाळा जरी असला तरी थोड्याफार प्रमाणात हिरवंगारच राहतं, कारण पाण्याचा भाग आहे सगळीकडे. आणि बघू शकता किती छान अशी झाडं आहेत सगळी नारळाची कडेकडेने. आणि इथं आता दुकानात थांबलं होतं, पण शेजारीच हे जे झाड दिसलं मला व्हाईट फुलांचं आहे, सदाफुली आणि अजून एक फुलाचं आहे, पण सदाफुलीचं आहे आमच्या घरी. तर हे जे दुसरं झाड आहे त्याची मी फांदी घेतलेली आहे इथं घरी आपल्या कुंड्यांमध्ये लावण्यासाठी. महादेवांना ही अशी फुलं खूप प्रिय असतात व्हाईट कलरची, म्हणूनच मग मी एक फांदी घेतलेली आहे. आणि हे जे आहे ते स्वामी समर्थांचं मंदिरसुद्धा आहे. इकडे जाताना लागलं होतं पण मंदिरात काही गेलो नाही, दर्शन घेऊन रिटर्न आलो. आणि हे आहेत आता घरी आल्यानंतर चिमण्यांसाठी तांदूळ ठेवलेले आहेत. चिमण्या खूप जास्त प्रमाणात घराच्या भोवती येत असतात आणि त्यांना खायला दिलेलं खूप जास्त प्रमाणात चांगलं असतं, म्हणूनच ठेवलं आहे. आणि आता उनी इकडे फुलं वगैरे तोडत आहे झाडांची आणि गणपती बाप्पांची आरतीसुद्धा करायची आहे. म्हणूनच कधी कधी काय होतं स्वयंपाक वगैरे करण्याच्या नादात मग या सगळ्या गोष्टी माझ्या तयारी करण्याच्या राहून जातात. मग अवनीला वेळ होता आणि घरीच होती, त्यामुळे ती थोडीफार तयारी करून ठेवत आहे. आणि छान अशी जास्वंदीची फुलं आणि सदाफुलीची पण व्हाईट कलरचे तोडलेले आहेत तिने.
फुलं वगैरे तोडून मस्त अशी आता गणपती बाप्पाच्या समोर सजावट करत आहे ती फुलांनी. सगळं डे डेकोरेशन छान करते ती आणि मस्त वाटत होतं. सगळे बाप्पाच्या समोर अलीकडे पलीकडे मागे जास्वंदीचे फुलं ठेवले आणि स समोरून सदाफुलीची पण थोडीफार सजावट केलेली आहे. आणि आम्ही इकडून आणि पलीकडच्या साईडने असे दोन्ही साईडनी बैल पोळ्याचे जे बैल आणले होते पोळ्यासाठी ते ठेवलेले आहेत. तर त्याच्याने पण खूप छान लुक आला आहे. तर बघा किती सुंदर असे फुलं दिसत आहेत ठेवलेले आणि मस्त असं वाटतंय आता प्रसन्न एकदम घरामध्ये. ज्यावेळीपासून गणपती बाप्पा ना ठेवलेला आहे, छोटीशीच मूर्ती आहे तरीसुद्धा घरात एकदम प्रसन्न वातावरण निर्माण झालं आहे. हा दुपारचा टायमिंग आहे. आता इथं मस्त असं नारळाचं आणि आंब्याचे दोन झाडं घेतलेले होते विकत, ते लावण्याचं काम चालू आहे. तर अवनीचे पप्पा मस्त असे इथं खड्डा करत आहे झाड लावण्यासाठी. शिव बघा आमचा कसा बसलाय. आज जरा बरं वाटत होतं त्याला, फ्रेश वाटत होतं म्हणून बाहेर घेऊन आलो होतो. तर उन्हा ऊन खूप पडलेलं आहे. तर बघू शकता इथं किती ऊन चमक चमकतंय. तर मग आम्ही सावलीतच थांबलो आणि थोडाफार व्हिडिओ शूट केला होता.
चिमणी आणि चिमणी बसली.
आणि तर बघू शकता कसं झाड लावलेलं आहे आता आंब्याचं. आणि कलम आंबा जो आहे त्याचं झाड आहे इथे. बाकीचे साधे आंब्याचे झाडं खूप आहेत, पण ह्या आंब्याचं आता नव्हतं तर लावून दिलेलं आहे इथं. आणि आमचा शिव दुसरं झाडं कुठं लावलं आहे ते बघण्यासाठी सारखं चल म्हणत होता मला, म्हणून आता मी त्याला घेऊन जाते इकडे दाखवते. बघा आता इकडच्या साईडला नारळाचं झाड लावलेलं आहे. तर हे बघा या साईडला. आणि आता अजून ऑलरेडी होते झाडं, पण तरीसुद्धा आणखी एक ॲड केलेलं आहे, अजून एक लावलं आहे. आणि इकडच्या साईडला सगळे नारळाचे झाडं आहेत, तर तुम्ही बघू शकतात. आणि चांगल्या प्रमाणात नारळ येतात, पाणीसुद्धा भरपूर असतंय. संध्याकाळचा टाईम आहे हा. तर मस्त असं गुळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य म्हणजे नाही का लाडू बनवायचे आहेत, कारण गणपती बाप्पांना आपण मोदक बनवतो सारखं किंवा बाकीचा पण प्रसाद ठेवतो, पण सगळ्यात जास्त प्रिय गणपती बाप्पांना गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य हा जास्त प्रमाणात प्रिय असतो. म्हणूनच इथं गूळ आणि खोबरं नाही का मी किसून मस्त असं परतून छान असं त्यामध्ये काही ड्रायफ्रूट वगैरे टाकायचे असले तरी आपण त्याच्यामध्ये टाकू शकतो. आणि मस्त असे छोटे छोटे लाडू बनवलेत मी, कारण आपण जे मोदकाला सारण वापरतो तेच मी इथं बनवलेलं आहे. छान असे लाडू आता बनवून झालेत आणि मस्त गणपती बाप्पांच्या समोर ठेवलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आरती वगैरे झाली आणि सर्वांना लाडू वाटप केले आणि खूप टेस्टी आणि छान झाले होते लाडू हे.
कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवार वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वावी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मंगलमूर्ती. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.